कसे आहात सगळे? मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि माझे येणार आमचे येणारे व्हिडिओज बघत राहा. तर आता आहे मकर संक्रांत, म्हणजे येणार आहे मकर संक्रांत. तर त्यासाठी मी घरी लाडू बनवत होते, तर विचार केला की चला तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करूया. तर चला बघूया मी कसे बनवते तिळाचे लाडू ते.
आपण साहित्य बघून घेऊ काय काय लागतं. इथे मी एक किलो चिक्कीचं गूळ घेतलं आहे, एक किलो तीळ, थोडंसं सुकं खोबरं घेतलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर टाकू शकता नाहीतर नाही. आणि इथे मी चारशे ग्रॅम शेंगदाणे घेतले. तर सर्वप्रथम आता मी पहिले शेंगदाणे भाजून घेते. जे मंद आचेवर शेंगदाणे भाजून घ्यायचे मस्त. शेंगदाणे भाजायला कमीत कमी सात ते आठ मिनटं लागतातच. शेंगदाणे भाजून मस्त त्याची साल काढून त्याचे तुकडे करून घ्यायचे. तुकडे म्हणजे एकाचे अर्धे किंवा मग ते आपण थोडे क अजून छोटे छोटे तुकडे करू शकतो त्याचे. मी पर्सनली थोडे छोटे छोटे तुकडे करते कारण मला छोटे तुकडे जास्त आवडतात लाडूमध्ये अर्धा शेंगदाण्यापेक्षा. हे बघा, इथे मस्त असे माझे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. कमीत कमी सात ते आठ मिनटं लागतात कारण फास्ट गॅसवर आपण ठेवू शकत नाही, मंद आचेवर भाजावे लागतात. तर शेंगदाणे इथे माझे मस्त असे भाजून झालेत. आता मी खोबरं भाजून घेणार आहे. जे सुकं खोबरं मी तुम्हाला दाखवलं ते ते पण मस्त असं मंद आचेवर ऑरेंज होईपर्यंत भाजायचं असतं. चला तर आता हे काढून घेऊया. आता मी खोबरं भाजायला घेतलं आहे. खोबरं पण एकदम मंद आचेवर मस्त भाजून घ्यायचं. थोडंसं ऑरेंज झालं पाहिजे. हे कडेकडेने ऑरेंज होतं आहे, तुम्ही बघू शकता. असं थोडंसंच ऑरेंज भाजून घ्यायचं आणि मस्त कुरकुरीत भाजलं गेलं पाहिजे ते. ह्याला पण कमीत कमी चार पाच मिनटं लागतातच. आणि खोबरं अजिबात गॅसची फ्लेम मोठी करून भाजायचं नाही, नाहीतर ते लगेच लागतं. त्यासाठी कंपल्सरी गॅसची फ्लेम बारीक सिमवरच गॅस ठेवायचा कंटिन्यू. हे बघा, खोबरं पण इथे मस्तपैकी असं मी भाजून घेतलेलं आहे. आता तुम्हाला तीळ भाजले तीळ भाजताना दाखवते. चला आता आपण तीळ भाजून घेऊया. सो आता इथे मी तीळ भाजायला स्टार्ट केलेले आहेत. माझे एक किलोचे तीळ आहेत म्हणून मी थोडे थोडे करून भाजून घेते. तीळ पण कमीत कमी पाच ते सहा मिनटं मंद आचेवर भाजून घ्यायचे, पण मे बी थोडा जास्त वेळसुद्धा लागू शकतो जेवढा मी सांगते त्याच्यापेक्षा, कारण प्रत्येकाचं गॅसची स फ्लेम वगैरे सगळं वेगवेगळं असतं. सो इथे आता मी तीळ भाजून घेते. तीळ भाजलेले कसे समजतात तर तीळ भाजल्यानंतर ते चटचट चटचट असे आवाज करायला लागतात. आणि जर तुम्ही तिळाचं टेक्स्चर बघितलं तर ते थोडंसं फुगलेलं दिसेल तुम्हाला. नॉर्मल ते कच्चं असताना एकदम चपट असतो ते आणि भाजून झाल्यानंतर फुगतो. तर चला आता मी भाजलेल्या नंतरचं तुम्हाला दाखवते की तीळ कसा दिसतो ते, आणि भाजून झाल्यावर दाखवते माझं.
हे बघा, इथे माझे तीळ भाजून झालेले आहेत आणि तो चटचट चटचट आवाज येतोय. आता मला माहीत नाही की ह्यात तो आवाज येतोय की नाही, तुमच्यापर्यंत तो आवाज पोहोचतोय की नाही, कारण माझ्या आजूबाजूला खूप आवाज आहेत. ॲक्च्युली आमच्या किचनच्या बाजूलाच एक कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, सो तोसुद्धा आवाज आहे आणि बाहेर प्रिशासाठी टी व्ही चालू आहे, सो तोसुद्धा आवाज आहे. त्यामुळे मला माहीत नाही की तुम्हाला माझ्या तिळाचा आवाज पोहोचतोय की नाही. तुम्ही जेव्हा कराल तेव्हा तुम्हाला नक्की हा आवाज फील होईल. आणि तीळ भाजल्यानंतर एक वेगळ्याच प्रकारचा सुगंधसुद्धा येतो, तेव्हा समजून जायचं की तीळ भाजला. आणि तरीही नाही कळलं तर तो तोंडात टाकून बघायचा एक तीळ, तो फुगलेला असतो आणि पटकन चटदिशी तुटला जातो तोंडात, तेव्हा समजायचं तीळ भाजलाय. चला आता हे तीळ काढून घेऊया. असंच मी बाकीचे सगळे तीळ भाजून घेते.
दाखवलेले शेंगदाणे भाजून आता त्याचे तुकडे कसे करायचे ही सिंपल पद्धत मी तुम्हाला दाखवते. एक कपडा घ्यायचा, त्यात मी हे साल काढून ठेवले, तर हे साल काढून ठेवायचे, नंतर कपड्यावर कपडा टाकायचा आणि जोरात असे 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 चोंबडायचे. दाखवते मी. हे बघा, तुम्ही बघू शकता एकाचे दोन तुकडे होतात, किंवा मग तुम्ही त्यावर लाटणी सुद्धा मारू शकता. मी दाखवते, एकदम इझी पद्धत. कपडा घ्यायचा, कपड्यात कपडा शेंगदाणे टाकायचे, त्यावर दुसरा कपडा टाकायचा आणि लाटणी मारायची. दाखव इथे. हे बघा, शेंगदाण्याचे मस्त असे तुकडे तुकडे झालेले आहेत. तर मी आता सगळे हे तुकडे करून घेते आणि भाजलेल्या तिळात मिक्स करते. सुकं खोबरं जे घेतलेलं ते सुद्धा असं चुरा चुरा करून घ्यायचं. तर ते असं सुकं हातात घ्यायचं, ते कुरकुरीत झालेलं असतं, तसं हातात घ्यायचं आणि असं असं हातावर चोळायचं, त्याचा एकदम असा मस्त चुरा होतो. हे बघा, तुम्ही बघू शकता कसा मस्त चुरा झालाय. असं चोळत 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 सगळा तो चुरा आपण भाजलेल्या तिळात मिक्स करून घ्यायचा. पुन्हा एकदा दाखवते. सुकं खोबरं घेतलं, ते असं मस्त हातावर चोळायचं, ते एकदम कुरकुरीत असतं. थंड करून घ्यायचं, नाही तर हाताला चटके लागू शकतात. हे बघा, मस्त असा चुरा झालेला आहे. असं मस्त सगळ्या तिळात मिक्स करून घ्यायचा. बंद.
आता हे बघा, हे सगळं असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. ह्यात भाजलेले तीळ, त्यानंतर मी शेंगदाणे टाकलेत त्यात आणि वरून थोडंसं सुकं खोबरं. सो हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग तो गुळाचा पाक झालेला असतो त्यात टाकायचा.
चला तर आता आपण बघूया पाक कसा तयार करायचा. त्यासाठी आधी इथे तीन चमचे तूप टाकून घ्यायचं आणि नंतर गूळ टाकल्यावर थोडंसं दूध टाकायचं. हे दोघं बाय बाइंडिंगला खूप छान काम करतात, म्हणजे लाडू खूप छान बाइंड करतात. आता इथे तूप गरम करून घेतलं आपण. आता इथे सगळा किसलेला आपण गूळ टाकूया. मी चिकीचा गूळ घेतलाय, तुम्ही साधा गूळसुद्धा घेऊ शकता. हे बघा इथे आता सगळा गूळ माझा टाकून झालेला आहे. आता तो वितळेपर्यंत एक पाच दहा मिनटं आपण वाट बघूयात. आणि जसं मी सांगितलं आता त्यात थोडंसं दोन तीन चमचे आपण दूध टाकूया आणि पुन्हा आता वाट बघूया हे गूळ वितळायची. चला तर आता मी तुम्हाला दाखवते गुळाचा पाक रेडी झालाय का हे कसं ओळखायचं. थोडंसं असं चमच्यावर गूळ घ्यायचं, एका ताटलीत पाणी घ्यायचं आणि ते गूळ असं टाकायचं. त्यानंतर ह्या गुळाची घट्ट गोळी होते का बघायचं टाकल्या टाकल्या. हे बघा इथे नाही होते. हे जर गूळ असं ताणलं गेलं तर समजायचं आपला गुळाचा पाक रेडी नाही आहे. हे बघा गूळ शिजत असताना कसा मस्त असा फेस येतोय, याचा अर्थ हा गूळ आता मस्तपैकी शिजतोय. सो चला आता आपण बघूया आपला चिक्कीचा गूळ रेडी आहे का लाडू वळण्यासाठी पाण्यात टाकून. थोडा अजून व्हायची गरज आहे. हे बघा थोडा ताणला जातोय, त्यामुळे थोडा अजून व्हायची गरज आहे. मस्तपैकी चिक्कीचा गूळ रेडी झालेला आहे. आता मी ते आपण मिक मिश्रण टाकते जे आपण मिक्स केलेलं आहे. आता हे सगळं मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आणि पटापट लाडू वळून घ्यायचे. हे मिश्रण अजिबात थंड होऊ द्यायचं नाही. मिक्स झाल्या झाल्या लगेच लाडू वळायला घ्यायचे. ते थंड झाले तर लाडू वळले जात नाहीत. हे बघा मस्तपैकी असं मिसळून झालेलं आहे सगळं एकजीव करून. आता आपण घेऊयात लाडू वळायला. तर लाडू वळताना काय करायचं, हे थोडं थोडं काढून घ्यायचं एका ताटात आणि बाकीचं सगळं आपण झाकून ठेवायचं. हाताला थोडंसं तूप लावायचं आणि पट्टापट लाडू वळून घ्यायचे. चला मी दाखवते बघा. हे बघा थोडंसं हाताला तूप लावून घेतलं की चटके बसत नाहीत. थोडे चटके बसतातच पण एवढे नाही बसत तूप लावल्यामुळे. आणि लाडू पण मस्तपैकी वळला जातो. हे बघा किती सुंदर असा लाडू वळला जातोय बघा. चला तर मी सगळे लाडू वळून घेते, मग भेटते तुम्हाला.